तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज. नमस्कार, पाहत आहात बी के नाईन मराठी आणि ही आहे नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील टाकळी बुद्रुक गावातून धक्कादायक बातमी. भीषण आग, शेतकऱ्याचा संसार राखेत. नांदगाव तालुक्यातील टाकळी बुद्रुक येथील शेतकरी भावराव रंगनाथ शिरसाठ यांच्या अकरा एकर शेतातील मका पिकाची गंजी रात्री अचानक पेटली. रात्री सुमारे तीन वाजेच्या सुमारास मका साठवलेल्या गंजीला अचानक आग लागली. काही वेळातच आगीने रौद्र रूप धारण केलं. शेतकऱ्यांना आग लागल्याची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण केलं. मात्र अग्निशमन गाडी येईपर्यंत जवळपास अडीच ते तीनशे क्विंटल मका जळून खाक झाला. या आगीत शेतकऱ्याचे अंदाजे पाच ते सहा लाख रुपयांचे नुकसान झालं आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्याने शेतकरी कुटुंब हवालदिल झालं आहे. घटनेची माहिती मिळताच टाकळी बुद्रुकचे ग्रामपंचायत अधिकारी सतीश शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी शासनाकडे पंचनामा करून तातडीची आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. शेतकरी आधीच निसर्गाच्या लहरीपणाला तोंड देत असताना अशा आपत्तींमुळे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. शासनाने तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. मी भावराव रंगनाथ शिरसाट. माझी अडीचशे ते तीनशे क्विंटल मक्का अकरा एकरामधली पूर्ण जळून खाक झाली. अग्निशमन गाडी आली पण तोपर्यंत पूर्ण जळून खाक झाली.
रात्री झाली की तीन वाजेच्या सुमारास.
रात्री तीन वाजता.
अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. ही बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बी.